नर्मदे हर. सानप ग्रुप कल रात्रि को अट्टा गांव में रुक गए थे रात्रि में कुशाल भाई के यहाँ। कुशाल भाई खड़े हैं सामने। और कल रात्रि को इनके यहाँ भोजन प्रसादी ग्रहण की सानप ग्रुप ने, ज्वार की रोटी और बल्लर की सब्जी। आनंद आ गया भोजन में। दीदी ने बहुत अच्छा भोजन बनाया। और माँ नर्मदा से प्रार्थना है कि इनका घर खुशियों से भरा रहे, इनके घर में धन धान की भंडार भरा रहे और माँ नर्मदा परिक्रमा वासियों की ऐसी ये सेवा करते करते रहें। हे माँ नर्मदा, इनका कल्याण करें। जय माँ नर्मदा।
नर्मदे
हर। अल्पी और क्या नाम, अश्विन भाई के लिए भी बहुत मंगल कामना है। इनके उज्जवल भविष्य करे भगवान माँ नर्मदा। इन्होंने हमारी खूब अच्छी सेवा की। नर्मदे हर, नर्मदे हर. ये हमारे कुशाल भाई, इन्होंने हमारी माँ नर्मदा की परिक्रमा में हमारी बहुत लगन से सेवा की। माँ मैया इनको खूब खुश रखे।
नर्मदे हर, नर्मदे.
फोटो ले लो, पीछे हिल स्टेशन का भी ले लो।
बहुत ऐसा आनंद आ रहा है. और अब सानप महाराज ग्रुप
करोड़ों रुपए दे के भी ऐसा आनंद नहीं आता है.
नर्मदा परिक्रमा के लिए आगे बढ़ रहा है. नर्मदे हर, नर्मदे हर. काल सानप महाराज ग्रुप हापेश्वर तीर्थ करून आल्यानंतर मैयाच्या परिक्रमेत पुढे अट्टा आला येऊन त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि अट्टाला आल्यानंतर हे असणारे आमचे कुशल भाऊ यांच्या घरी रात्री विश्राम केला, भोजन प्रसादी घेतली आणि आता सकाळी 7 वाजता संपूर्ण पूजापाठ आवरून सानप महाराज ग्रुप हा नर्मदा मैयाच्या पुढील परिक्रमेला उमरठ मार्गे पुढे चाललेला आहे. आणि अशा प्रकारचा हा छानसा ग्रुप नर्मदा मैयाचं चिंतन करत पुढे पुढे जात आहे. नर्मदे हर. सर्व सानप महाराज यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या सर्व आमचे प्रेमाचे स्नेही प्रेक्षक आणि खूप मैयाचे भक्त असणारे सर्वांना सानप महाराजांकडून खूप खूप या ठिकाणी प्रेमपूर्वक धन्यवाद. आणि अशाच प्रकारची जीवनामध्ये भक्तिमय वातावरण सर्वांच्या राहो हीच प्रार्थना. आणि हे शूलपाणी झाडीच आहे, परंतु थोडंसं रस्ते बिस्ते व्यवस्थित झाल्याकारणानं या ठिकाणी आता एवढा काही त्रास होत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि सूर्यनारायण भगवान या असणाऱ्या संपूर्ण जगताचं कल्याण करण्यासाठी पुढे पुढे वरती येत आहेत. नर्मदे हर. असा छानसा प्रकाश नर्मदा मैया सर्वांच्या जीवनामध्ये भरत राहो, हीच तिच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर, नर्मदे हर. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हा छानसा उमरठच्या पाठीमागे 1 किलोमीटर हा शूलपाणी झाडीतला नजारा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. अतिशय छान हे डोंगर दर्या, सानप महाराज ग्रुप चाललेला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे. आणि परिक्रमावासी. नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. मारेवा की सेवा, ये आश्रम उमरठ. नर्मदे हर. और अभी इस आश्रम में हम सानप महाराज ग्रुप चाय पानी की सेवा लेके आगे बढ़ रहे हैं. ये नर्मदे हर. और ये बहुत 40 साल से आप सेवा दे रहे हैं. अच्छा, नर्मदे हर. बहुत अच्छी सेवा देते हैं. नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आज खूपच जोमात दिसतोय. याचं कारण काय कळेल का?
राधा राणी.
राधा राणी.
राधा राणी सरकार की
जय.
नर्मदा मैया
की जय. आज कसं वाटतंय राधा राणी चालायला?
मी काहीच म्हणणार नाही तुम्हाला.
आज तर कमीत कमी तुम्ही 50 किलोमीटर चालता. नाही?
जास्त जाणार आहे.
चला ठीक आहे. वा वा, आनंद वाटला. म्हणजे तुमचा उत्साह वाढलाय आजचा. नर्मदे हर. अगदी 2 दिवस डोंगर दऱ्या चढून चढून थकल्या होत्या. आता सपाट रोडला आल्यामुळं सर्व परिक्रमावासियांचे अगदी उत्साह वाढलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. लेकिन नर्मदे हर उतना जोश भरा नहीं हुआ.
नर्मदे हर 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 महादेव.
हर हर महादेव.
देखो हमारा भैया दीनदयाल जी कितना बड़े दिल से लगा रहा. ओम नमः शिवाय.
हर.
नर्मदे हर. आता हा मधला मार्ग कच्चा पगदंडी मार्ग, टेमला येथून 2 किलोमीटर आणि आपण जर सोंडवा मार्गे गेलो तर कमीत कमी 8 किलोमीटर पडतो आहे. म्हणून आपण सर्व परिक्रमावासियांनी या नर्मदा परिक्रमेमध्ये असताना या कच्च्या पगदंडी रोडचा उपयोग करावा. नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप या ठिकाणी थोडी विश्रांती घेतोय असं वाटतं एकंदरीत.
थोडी विश्रांती घेतो.
हां, नर्मदे हर.
नर्मदे हर.
कालचा प्रवास आणि आजच्या प्रवासातला फरक?
आजचा प्रवास तिथपर्यंत व्यवस्थित वाटला, काय अडचण नाही.
अच्छा.
डोंगर चढून चढून थकलो होतो.
<laughs> नर्मदे हर. पण हापेश्वरांचं दर्शन झालं छान.
एकच नंबर, सुंदर दृश्य.
नर्मदे हर.
आणि अशीच
आणि सर्व सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा, इधर ही चलना है भैया. नर्मदे.
जय हो.
या ठिकाणी सानप महाराज ग्रुप आता पोहोचलेला आहे आणि या ठिकाणी दर्शन घेऊन सानप महाराज ग्रुप पुढे निघणार आहे. आता मंदिर में दर्शन लेंगे ना भगवान का. नर्मदे हर. भोले, हे टेमलाचं मंदिर भोले बाबाचं आणि इथं थोडासा नाश्ता, चहा पाणी होत असतो. थोडीशी विश्रांती होईल आणि सानप महाराज ग्रुप पुढे निघेल. नर्मदे हर रे हर. मनेकेश्वर महादेव मंदिर, टेमला. नर्मदे हर, नर्मदे. चलो, ये सब परिक्रमा थके हुए अभी बैठे विश्रांति के लिए. किसी ने स्नान किया है तो कोई पूजा कर रहा है अभी.
कोई पूजा कर रहा है.
कोई तेल मसला रहा है पाँव के लिए. नर्मदे हर. और ये मनकेश्वर महादेव भगवान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अरे हाँ, अभी टेमला मंदिर के आगे जब निकले सानप महाराज ग्रुप, तब यहाँ अनखड़ नदी लगती है. ये अनखड़ नदी में तो हम पहले वैसे ही चलते थे, लेकिन अभी इसमें पानी ज़्यादा होने के कारण थोड़ा लंबा से आना पड़ा है. नर्मदे हर. आणि हा सानप महाराज ग्रुप या मैयाच्या परिक्रमेमध्ये पुढे पुढे चाललेला आहे. हा छोटा मुलगा रस्ता दाखवतोय. नर्मदे हर राधाराणी, हळूच या, हळूच या. नर्मदे हर. दंडवते ताई, दंडवत घेतान. <laughs> नर्मदे हर, नर्मदे हर. आणि अशा प्रकारची ही परिक्रमा आनंदात चाललेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कसं वाटतंय?
एकदम सुंदर, छान.
छान वाटतंय.
बहुत दुर्गम रास्ता है, बड़े पहाड़ पार कर रहा सानप ग्रुप.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर गुरुजी.
सामने वाले का ले लो.
कठिन चढ़ाई, कठिन उतार, मैया की परिक्रमा आसान नहीं है रास्ता, बहुत बड़ी मंजिल है, हिम्मत वाले ही पार कर सकते हैं.
बहुत बढ़िया, क्या बात लगाई आपने तो.
हिम्मत वाले ही ये परिक्रमा पूरी कर सकते हैं, पूरी व्यवस्थित रूप से. बाकी हिम्मत हो तो अपने घर से निकले, अन्यथा मैया को घर से ही हाथ जोड़ लें, मैया मान जाएगी, नहीं तो आप शायद तक अपने घर भी नहीं पहुंच पाओगे. कमर कस के ही निकले अपने घर से, नहीं तो अपने घर ही हाथ जोड़े मैया को. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता टेंबल्याच्या पुढे चाललेला आहे आणि आता या ठिकाणावरून कुकडिया पुढे गाव आहे आणि त्या गावापासून या असणाऱ्या मैयाचा जो फुगवटा आलेला आहे त्या फुगवट्याने त्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. त्या कारणामुळे बोटीमध्ये बसून सानप महाराज ग्रुप हा पुढील प्रवासासाठी जाणार आहे. नर्मदे हर. आणि हा टेंबल्याच्या पुढील रोड आता अशा प्रकारचा हा प्रवास चालू आहे. अजून शूलपाणी झाडीच या ठिकाणी आहे. नर्मदे हर. असे मोठमोठाले डोंगर या ठिकाणी आहेत. नर्मदे हर. आणि हा सानप महाराज ग्रुप आता या ठिकाणी पाणी घेऊन पुढे निघाला. जलप्राशन झालं.
नर्मदे हर. हो, झालं झालं.
नर्मदे हर. हो राधा राणीजी,
विश्राम झाला. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर. मैयाचं जल घेतल्यानंतर आनंद वाटतो. अमृतापेक्षा हे श्रेष्ठ आहे.
गोड.
नर्मदे हर. चलो नर्मदे हर. चलो हमारा भैया तो बहुत दूर रह गया. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सुंदर प्रवास नर्मदा मैयाचा आणि सानप महाराज ग्रुप अतिशय आनंदामध्ये नर्मदे हर नर्मदे हर करत पुढे चाललेला आहे. नर्मदे हर. आणि आता ही जी हातिनी नदी या ठिकाणी येत आहे तिला जो मैयाचा फुगवटा आलेला आहे पाण्याचा, तो पार करण्यासाठी सानप महाराज ग्रुप आता नावेमध्ये थोड्याच वेळात बसणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता हे जे समोर चाललेले आहेत हे राधाताई, आमच्या दंडवतीताई अतिशय उल्हासित आहेत. हा, खूप आनंद आहे. त्या म्हणतात असाच प्रवास कायम राहावा. खरं काय ताई, खरं आहे ना? नर्मदे हर.
मैयाची इच्छा असली तर काय सांगते ते.
अरे वा वा, छान छान. नर्मदे हर. खूप छान या ठिकाणी निसर्ग आणि या निसर्गाचा आनंद घेत सानप महाराज ग्रुप अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पुढे पुढे चाललेला आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारे या असणाऱ्या हत्तीने हत्नी नदीच्या तीरावरती सानप महाराज ग्रुप आलेला आहे आणि हा मैयाचा फुगवटा आहे पाणी. आणि आता या ठिकाणाहून नावेचा आश्रय घेऊन सानप महाराज ग्रुप नर्मदा मैयाची पुढील परिक्रमा सुरुवात करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
खाली जाऊ वर येते. नाही, तेच म्हणले एवढं खाली जात्या वर येते. नर्मदे हर.
नर्मदे हर.
शेवटी येऊन पोहोचलो आम्ही या मैयाच्या संगम पर्यंत. बाबा बाबा, काय कठीण परिश्रम मैया.
<laughs>
ए मैया, मैया मैया भैया नहीं, अरे मैया को बुला रहे हम.
राधा मैया. <laughs>
ये
मैया मैया बोल रहा है.
नर्मदे हर.
डैम है क्या इधर?
ना ना, डैम नहीं, ये हथनी नदी है और हथनी नदी का वो मैया का जल भरा है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. आता ही असणारी हथनी नदी आणि या हथनी नदीतून हा चाललेला सानप महाराज ग्रुपचा सुंदर प्रवास. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
छानसा हा प्रवास अतिशय सुंदर आणि सर्व असणारे परिक्रमावासी खुश, खूप जोशात उल्हासात या ठिकाणी परिक्रमा घेत आहेत.
घ्या आमचं, घ्या एक तिघांचा.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नाव से पार कर रहे हैं एक जगह पे हथनी नदी को. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे
ठेवून घ्या, ठेवून घ्या. नर्मदे हर.
नर्मदे हर. देखो
गोळी घेतली का?
नर्मदे हर. हा छानसा प्रवास, अतिशय आल्हाददायक वातावरण. हे नर्मदा मैयाचं जल.
वार आहे त्याच्यामुळे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
थकान मिटा रहे हैं. हथनी नदी को पार किया अभी. सुबह से 15 किलोमीटर चल रहे लगातार.
अरे वा!
क्या नाम?
हरी.
हरी भैया के यहाँ गाँव?
कुलवट.
कुलवट गांव में चाय पी रहे हैं सभी सानप ग्रुप. बहुत अच्छी चाय पिलाई भैया ने, गुड़ की चाय, आनंद आ गया. हरी भैया का बहुत बहुत धन्यवाद. माँ नर्मदा इनके घर में भंडार भरे और जीवन भर आनंद करे इनके जीवन में. सभी सानप ग्रुप थकान मिटा रहे हैं चाय पी के. आगे 10 किलोमीटर के लिए फिर कमर कस रहे हैं. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे.
आज माँ की कृपा से चाय प्राप्त हुई है सुबह से.
वैसे फक्त चाय प्राप्त हुई है.
मैया की मौज में बह रहा है सानप ग्रुप. मैया जो दिला दे,
वही आनंद मानती.
वही आनंद मान रहे हैं. माँ ने आज सुबह से चाय प्राप्त करी है. नर्मदे हर.
नर्मदे हर. आजचा दिवस आत्ता आम्ही काही वेळापूर्वी हथनी नदी पार करून सानप महाराज ग्रुप पुढे परिक्रमेत चालत असताना एक ठिकाणी चहा पाणी घेतलं आणि कुलवट गावामध्ये प्रवेश केला आणि कुलवट गावापासून साधारणतः एक 2.5 किलोमीटरवरती हा आश्रम आहे, केवडा मारुती, रोकडा मारुती म्हणून. आश्रम तसा छान आहे, मोठा आहे, परंतु आजच्याला आम्ही भोजन प्रसादी काय अजून झालेली नाही. चहा पाणी, बिस्किट याच्यावरतीच आज दिवस चाललेला आहे. नर्मदे हर. पाहू, हनुमंतराया पावतायत का काय. नर्मदे हर, नर्मदे हर. आश्रम खूप मोठा आहे. दरवर्षी आम्ही या ठिकाणी भोजन करत असतो. नर्मदे हर. आता डही या ठिकाणाहून साधारणतः 10, 11, 12 किलोमीटर आहे. नर्मदे हर. पाहू, सर्वांचा विचार घेऊन पुढे निघायचं. नर्मदे हर. चलो ठीक है, मैया की कृपा है, आगे पीछे तो होते रहते हैं. नर्मदे हर. भोजन व्यवस्था हो गए? चलो, आगे निकल रहे. नर्मदे हर. बहुत अच्छा आश्रम. अभी बाबा जी को हम बोले, प्रसादी पाना है. बाबा जी बोले, भंडारा भर रहा है मैया का, खाली खाने वाले की कमी है. तो हम भी आ गए. नर्मदे हर. आणि असा छानसा योग या ठिकाणी. आता साधारणतः 3 वाजलेले आहेत. नर्मदे हर. चालायचं, मैया ठेवील तसं राहायचं आणि त्याच्यात आनंद घ्यायचा. नर्मदे हर, नर्मदे हर. हे आमचे साथीदार आता भोजन प्रसादी करून पुढे निघालेले आहेत. नर्मदे हर.
राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय। हा एक केवडा हनुमान कवडा कुलवटच्या पुढे 2-2.5 किलोमीटरवरती हा कवडा हनुमान मंदिर छानसं आणि या असणाऱ्या मंदिरामध्ये अतिशय सुंदर भोजन व्यवस्था आता सानप महाराज ग्रुपची झालेली आहे. आणि पुढे दही मार्गे सानप महाराज ग्रुप आता परिक्रमेत अग्रेसर झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे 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 हर, नर्मदे हर. बघा सुंदर भगवंताचं स्वरूप या असणारा निसर्ग किती छानसा या ठिकाणी सजवलेला आहे. नर्मदे हर. आणि आता कवडा हनुमान, नर्मदे हर प्रभू नर्मदे. कवडा हनुमान या मंदिरापासून भोजन प्रसादी करून सानप महाराज ग्रुप 3:45 वाजता, नर्मदे हर, 3:45 वाजता दही या गावाच्या दिशेने पुढे परिक्रमेमध्ये अग्रेसर झालेला आहे. आता अशाच प्रकारचा एक एक पाऊल टाकत टाकत ही परिक्रमा पूर्णतेच्या दिशेने चालत राहायचं मैयाच्या कृपेने. कारण मंतर हे थांबा म्हणतं, परंतु जो थांबला तो थांबला. म्हणून परिक्रमेत नेहमी थोडंसं कष्ट उचलायचे आणि चालत राहायचं. नर्मदे हर. अशा प्रकारची छान परिक्रमा आज एक महिना होऊन गेला आहे.
मैयाच्या कृपेने छान चाललेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर डहीच्या हिशोबाने पुढे चाललोत, परंतु आजच्याला थोडा उशीर होईल सानप महाराज, कारण इथून 4, 4.5, 5 किलोमीटर जायचं आहे. नर्मदे हा फाटा आहे. हर. बघा, चंद्र या ठिकाणी उगवत आहे आणि आमची परिक्रमा अशी या आश्रमाच्या ओढीने चाललेले आहेत. हा किती योगायोग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गहू, हरभरा असे पिकं मैयाच्या किनाऱ्याने घेतले जातात आणि परिक्रमावासी पहाटे 6 वाजता चालले, 7 वाजता चालले की पूर्ण कमरा इतकी त्या दवाने भिजलेले असतात. आणि अशा प्रकारचं एकतर थंडी, त्यामध्ये दव, पाणी दिलेलं आणि घसरता रस्ता, असं मैयाच्या किनाऱ्याने चालताना हे सगळं सहन करावं लागत असतं. यालाच परिक्रमा म्हणतात. नर्मदे हर, नर्मदे हर. कर्मण्येवाधिकारस्ते महाफलेषु कर्मण्य. अशा प्रकारचं कर्म करत राहा, फलाची अपेक्षा ठेवू नका. हीच खरी नर्मदा परिक्रमा. नर्मदे हर, नर्मदे हर. आता डही या ठिकाणापासून साधारणतः 3 किलोमीटर राहिलेले आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. डहीच्या पाठीमागे एक साधारणतः 2.5 किलोमीटर सानप महाराज ग्रुप आता 6:15 वाजता थांबलेला आहे प्रवासात, कारण पुढे 2.5-3 किलोमीटर आश्रम आहे. आणि हा चंद्रमाचं दर्शन. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारची आज परिक्रमा या ठिकाणी थांबलेली आहे. नर्मदे हर. शुभरात्री, शुभरात्री.